जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचा व्लॉग आहे Food vlog. तर कारण आज मी ज्या हॉटेलला भेट दिलेली आहे त्या हॉटेलचं जेवण स्पेशली मला आवडलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाचा एक वेगळा अशी एक टेस्ट असतो. तर मला कसं असतं की मी प्रत्येक ठिकाणी जाते पण अगदी अशी भरपेट अशी जेवत नाही. आणि आजपर्यंत मी जे व्हिडिओ बनवलेले आहेत फूड ब्लॉगचे, हे मी स्वतःचा अनुभव घेऊन मग तुमच्या पुढे आणलेले आहेत. तसंही मी खूप हॉटेलमध्ये जात असते, पण प्रत्येक हॉटेलचा मी व्हिडिओ बनवत नाही. कोणत्याही हॉटेलचं किंवा कोणत्याही शॉपचं प्रमोशन करत नाही.
तर मंडळी, हे आहे ते हॉटेल ज्याचं नाव आहे घरचा दरबार. आता हॉटेलच्या बाहेर ना खूप पार्किंगसाठी भरपूर जागा आहे, त्यामुळे तुम्हाला पार्किंगचं टेन्शन नाही. त्यांनी ना जे रेट्स आहेत, काही ठराविक जे रेट्स आहेत ना, ते ठराविक रेट्स त्यांनी बाहेर बोर्ड्सवरती लावलेले आहेत आणि ते मला खरंच खूप छान वाटलं, कारण लोकांना आतमध्ये जाण्या अगोदरच एक अंदाज येतो की यांचे रेट्स नक्की काय आहेत. एंट्रीलाच तुम्ही पाहिलं असेल, खूप छान अशी त्यांनी एंट्री केलेली आहे. ॲक्च्युली मला तर असं वाटलं की मी एखाद्या फार्म हाऊसमध्येच निघाले, इतकं छान होतं ते. आणि विशेष म्हणजे ना त्यांची जी स्वच्छता आहे ना ती जबरदस्त आहे. मला मला आवडलं ते. जिथं स्वच्छता असते तिथंच आपल्याला जेवणाची इच्छा होते. एक वेळ आपण जेवणाच्या चवीमध्ये ना थोडंफार कमी जास्त समजून घेऊ शकतो, पण स्वच्छतेमध्ये नाही समजून घेऊ शकत. आता ह्यांनी एंट्रीलाच ना हे असं मस्त जे अन्नसंस्कार आहेत किंवा पदार्थांचं जे महत्त्व आहे, अन्नाचं महत्त्व आहे, तसं एंट्रीला पण केलेलं आहे. आणि अशा ठिकठिकाणी अशा बघा वरती पाट्या पण त्यांनी लावलेल्या आहेत, ज्यातून तुम्हाला ना खूप छान अशी माहिती किंवा तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर त्यांना ते वाचण्यातून खूप छान अशी माहिती मिळते. तर इथे पण आहेत, म्हणजे ना सुरुवातीला हॉल मी दाखवला तिथे, नंतर हा दोन नंबरचा कंपार्टमेंट, नंतर आम्ही एकदम लास्टला बसलो होतो. इथे रिकामी जागा आहे. नंतर ते जे लाल दिसते ना रेड कलरचं, तिथं काय आहे हे मी शूट नाही केलं, नाही माहिती मला आतमध्ये काय आहे. मुलं माझी इथं खेळत आहेत. त्यानंतर आम्ही बघा इथे आम्ही फॅमिली मेंबर्स आलो होतो जेवायला. तर आम्ही ह्या तिसऱ्या नंबरच्या हॉलमध्ये किंवा तिसऱ्या नंबरच्या त्यांच्या डायनिंग हॉलमध्ये आम्ही बसलो होतो. तर इथे ना मला हे हॉटेलचं जे नाव आहे ते हॉटेलचं नाव अगदी साजेसं का वाटलं, कारण आल्या आल्या ती त्यांची जी सर्व्हिस असते ना ती सर्व्हिस अगदी घरच्यासारखी, म्हणजे ते लोकं ना घरच्यासारखं ट्रीट करतात तुम्हाला, कसल्याही प्रकारचा तामझाम न करता, कसल्याही प्रकारचं म्हणजे नियमांचं उल्लंघन न करता ती लोकं खूप छान तुम्हाला ट्रीट करतात. म्हणूनच की काय त्यांनी घरचा दरबार नाव दिलं असावं. मेनू कार्ड मी तुम्हाला दाखवले, ते एकदम फास्टमध्ये असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि पॉज करून पहा. मी तुम्हाला रेट्सची आयडिया येण्यासाठी मेनू कार्ड दाखवलेलं आहे.
आणि विशेष म्हणजे माझं असं असतं की आपल्या चॅनलवरचे जे जे व्हिडिओ असतात ना ते मी सगळे परमिशन घेऊन बनवते. मी कुठलाही व्हिडिओ विदाऊट परमिशनचा बनवत नाही, कारण मला ते आवडत नाही. आपण छत्रपतींचं नाव घ्यायचं आणि हे असल्या गोष्टी करायच्या मला आवडत नाही, त्यामुळे मी परवानगी घेते आणि मगच शूट करते. तर त्यांची परवानगी मिळाल्यानंतर मी ते शूट केलं. आणि हे इथं ना त्यांनी जसं वरती पाट्या लावलेल्या आहेत तसंच मेन्यू कार्डमध्ये पण त्यांनी अन्नाचं महत्त्व, अन्नसंस्कार जे आहेत त्याचं महत्त्व त्यांनी तिथं दिलेलं आहे. तुम्हाला या हॉटेलला व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन्ही प्रकारचं जेवण मिळतं. यांची कुठेही शाखा नाही. मी, माझे अहो आणि माझी दोन मुलं आम्ही जेवणासाठी इथं आलो होतो. आम्हाला ते जेवण चौघांनाही खूप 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 जास्त आवडलं. आणि कसं असतं ना, प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते की कोणाला तिखट जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं, कोणा प्रत्येकाचा एक ना चॉईस वेगळा असतो. पण एक ओव्हरऑल मी सांगेन की तुम्हाला इथलं जेवण का आवडावं, तर जेवणामध्ये चव तर होतीच, पण ते लोकं जे सर्व करत होते ना ते असं वाटत होतं की कुठल्या तरी पाहुण्यांच्या घरी गेलो आहे आणि पाहुणे आपल्याला आग्रह करतायत की घ्या किंवा जेवण कसं आहे, हसत हसत त्यांचं ज्या काही गोष्टी ते बोलत होते ती सर्व्हिस मला खूप छान वाटली. आणि माझं एक सजेशन हेच असेल की तुम्ही एकदा या हॉटेलला भेट द्या. नक्कीच तुम्ही म्हणाल की खरंच जेवणही चांगलं होतं आणि सर्व्हिसही खरंच खूप चांगली होती. लोकांचं वागणं जे असतं ना ते खूप मॅटर करतं. आणि अहोंनी माझ्या भाकरी घेतली होती, आम्ही तिघांनी रोटी घेतली होती. जेवण खूप छान होतं. नक्की हॉटेलला भेट द्या. मी हा धावता व्हिडिओ बनवलेला आहे, तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर काही आयडिया असेल की हे व्हिडिओ बनवावेत तर नक्की मला कमेंटमध्ये किंवा मेल करून सांगू शकता. यांचा पत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. शिवाय हे हॉटेल वाखाण रोड उत्सव लॉनपासून पुढे शंभर मीटर अंतरावर मंगळवार पेठ karad येथे आहे. तरीही मी यांचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो प्लीज चेक करा. धन्यवाद.